लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा 12वा हप्ता, 12वा म्हणजे जूनचा 12वा हप्ता. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही लाभार्थी आहेत तर त्या महिलांचा एक आवाज आहे आणि तो आवाज असा आहे त्यांचा की ज्या महिन्याचा हप्ता जो आहे तर तो त्याच महिन्यामध्ये देण्यात यावा, पुढच्या महिन्यासाठी त्याचं मुहूर्त प्रत्येक वेळेस शोधल्या जाऊ नये किंवा काढल्या जाऊ नये. त्याचं कारण पण साधं सिंपल आहे. आता बघा ना, 12वा हप्ता आहे हा, कितवा? 12वा हप्ता. आता किमान 12वा हप्ता म्हणून याची जोरासोरामध्ये जे वितरणाची तयारी तर व्हायलाच पाहिजे, पण किमान हा हप्ता याच महिन्यामध्ये म्हणजे जूनच्या महिन्यामध्येच या येणाऱ्या आठवड्यामध्ये, म्हणजे जसं मी सांगितलं तुम्हाला की 30 तारखेच्या आतच या हप्त्याचं वितरण व्हायला पाहिजे. 26 ते 30 या तारखेच्या मध्ये जे आहे शक्यतो या हप्त्याचं वितरण करायला पाहिजे. किंबहुना याच्या अगोदर जरी झालं तरी पण आपण त्याचं स्वागत करूयात, कारण की ज्या महिन्याचा लाभ हा त्याच महिन्यात देण्यात यावा ही सरकारला विनंती आहे सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की प्रत्येक वेळेस जर का पुढे पुढे जर लाभ जाण्यात म्हणजे प्रत्येक महिन्यात पुढे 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 लाभ जातो आहेत तर तो खरंच ती बाब चांगली नाही. आणि अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं सरकारचं धोरण पण नाही आहे की पुढे पुढे. आता बघा काही काही कमेंट्स तर अशा आलेल्या आहेत, तुम्हाला एक इंटरेस्टिंग कमेंट दाखवतो. हे बघा, काहींना तर असं सांगितलेलं आहे की बघा रक्षाबंधनच्या दिवशी एकत्रित 3 हप्ते येणार. बघा आता यांना आता नवीन शोध लागला आहे की रक्षाबंधनच्या दिवशी नवीन 3 हप्ते येणार म्हणा. असं नाही, रक्षाबंधन कधी आहे, रक्षाबंधन आणखी खूप दूर राहिलेलं आहे. आणि एक इंटरेस्टिंग त्याच्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट सांगतो, मध्य प्रदेशमध्ये जवळपास 26वी इन्स्टॉलमेंट म्हणजे 26वा हप्ता तिथे पण अशाच प्रकारची एक लाडली बहिणा, हिंदीमध्ये ते म्हणतात लाडली बहिणा नावाची योजना आहे आणि त्या योजनेचा 26वा हप्ता आणि तिथे 250 रुपये तिथे वाढलेत. बघा 250 रुपये तिथे जे वाढणार आहेत त्यांच्या आता जे इन्स्टॉलमेंट देणार आहेत तर त्यांच्या स्वतः मुख्यमंत्र्यांनी जे आहे त्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणजे त्यांची जी काही हप्त्याचं जे काही म्हणजे त्याला आपण म्हणूयात अमाऊंट जी आहे ती वाढली आहे. आपला तर 2100 रुपये देणार होते, 2100 रुपयाचं तर कुठं गायब झालं माहीतच नाही. किमान 1500 रुपये जे आहेत ते तर वेळेवर द्या, हे 1500 रुपये तरी ॲटलिस्ट वेळेवर द्यावे. काही लाभार्थ्यांनी असं पण विचारलं बघा, काही कमेंट्स चांगल्या पण असतात बघा. आता बलराज शेतकरी यांनी विचारलं की काही हो सर, पण प्रत्येक महिन्याची एक तारीख फिक्स असायला पाहिजे. आता एक इंटरेस्ट तुम्हाला एक याचं उदाहरण सांगतो बघा. काल परवा मी तुम्हाला एक अपडेट दिली होती आणि त्या अपडेटमध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं, अपडेट होती बांधकाम कामगारासाठी निवृत्ती वेतन आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे त्या GRमध्ये की 5 तारखेच्या आत प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेच्या पर्यंत तुम्हाला जे बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन मिळेल. परंतु त्याच्यामध्ये 5 तारखेच्या पर्यंत म्हणलेलं आहे, 5 तारखेला म्हणलेलं नाही. म्हणजे कुठेच अशी फिक्स्ड ॲक्सेस डेट येईल यामध्ये शक्यता फार फार कमी आहे, जे आहे ते मी स्पष्ट सांगतो आहे. त्यामुळे आपल्याला काय महत्त्वाचा मुद्दा काय असायला पाहिजे आपला, मी मुद्दामून तुम्हाला कमेंट्स वाचून दाखवण्यामागचा माझा पर्पज हा आहे, उद्देश हा आहे की ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्येच मिळाला पाहिजे. एक तर 2100 रुपये मिळत नाही आहेत, दुसरं तर इन्स्टॉलमेंट पुढे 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 जात आहे. आणि त्याहीपेक्षा आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की संजय गांधी निराधार योजना जी आहे त्या योजनेच्या बाबतीत बघा, काही काहींचे 4-4 महिन्याचे हप्ते थकीत असतात, काहींचे 2 महिन्यांचे, कधी कधी हप्ता वेळेवर येतो, कधी कधी येत नाही. तर अशा बाबी आपल्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात घडल्या नाही पाहिजेत. त्या संदर्भातच, त्यासाठीच आम्ही सर्व, मग आता मीच नाही ऐकला, बाकी पण बरेचसे इतर जे काही बंधू आहेत तर ते पण या योजनेच्या संदर्भात आवाज उठवतात आणि हा आवाज अगदी महत्त्वाचा आहे, कारण की आपण लोकशाही देशामध्ये आहोत. तर ही बाब आपण समजून घेतली पाहिजे आणि याचा आवाज उठवायलाच पाहिजे. ज्या महिन्यांचा लाभ त्या महिन्यामध्येच मिळाला पाहिजे, अशा प्रकारच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण मागणी करत आहोत. बघा, नवीन फॉर्म भरणे सुरू आहेत का किंवा झाले आहे का, अशा प्रकारच्या आता कमेंट्समध्ये विचारले चाललं आहे. आता कोणी बातमी पेरली मला माहिती नाही, पण नवीन फॉर्म भरणे सुरू झालेलं नाही. ज्या वेळेस सुरू होईल त्यावेळेस खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलवर देण्यात येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. सध्या नवीन फॉर्म भरणे सुरू झालेले नाही. बघा, लाभ वितरणामध्ये विखंड पडू नये किंवा पडणार नाही अशा प्रकारचं विधान मागे आदितीताई तटकरे, राज्याच्या महिला बालविकास मंत्री, यांनी स्वतः केलं होतं. आता ताई खरंच जे आहे या महिन्याचं किमान, आता मागचे आता बघा ना, मेचं जूनला गेलं, आता जूनचं जुलैला जाऊ देऊ नका. ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये द्या. एकतर पैसे वाढून आलेले नाहीत, म्हणजे 2100 जे काही करणार होतं सरकार तर ते पण केलेलं नाही. आता 1500 दरवेळेस जर पुढच्या महिन्यासाठी जर का वाट पाहत असेल, आता काही काहींनी तर लक्षात ठेवा, उद्या 1 महिन्याची वाट पाहावी लागत आहे, आणखी काही महिन्यांनी 2-2 3-3 महिन्याची वाट पाहायची गरज पडेल. असं घडायला नाही पाहिजे. ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यामध्ये व्हायला पाहिजे. बघा, 21 ते आज ते 21 तारीख आहे, पुढच्या आठवड्यात म्हणजे या येणाऱ्या आठवड्यामध्ये जे आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेचं जे आहे वितरण सुरू व्हायला पाहिजे. आज बघा, तुम्हाला माहिती आहे आज 21 तारीख आहे आणि आता उरलेल्या काही दिवसामध्ये, आता उद्याचा रविवार आहे, हालाकी रविवारी पण वितरण होत असते, परंतु उद्या तर होणार नाही एवढे इमिडिएटली, पण पुढच्या जे काही 7-8 दिवस उरलेले आहेत तर या दिवसामध्ये जून महिन्याचं वितरण हे व्हायला पाहिजे. मध्य प्रदेशमध्ये तर लाडक्या बहिणींचं जे काही म्हणजे त्यांना मिळणारी जे काही रक्कम आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात येत आहे. आपल्या राज्यामध्ये पण तशा प्रकारची थोडीफार का होईना, पण हळूहळू टप्प्याटप्प्याने का होईना पण वाढ करायला पाहिजे. आता ती वाढ तर दूरच राहिली, पण हप्ता किमान लांबायला नाही पाहिजे, एवढेच व्हिडिओच्या शेवटी सरकारला विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बरेचसे काही मुद्दे मी घेतलेले आहेत. काही तुमची अडचण असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.